आपला भारत देश एक सहिष्णू आणि लोकशाही देश आहे, पण या सहिष्णुतेची परीक्षा वारंवार घेतली जाते जेव्हा आपल्या देशावर अतिरेकी हल्ले होतात. दहशतवादाविरोधात भारताचं धोरण आता स्पष्ट आहे, शून्य सहिष्णुता. मुंबई असो, पुलवामा, पहलगाम असो की इतर अनेक हल्ले, आपल्या देशाने खूप काही सोसलंय. पण सहनशीलता म्हणजे दुर्बलता नाही. प्रश्न पडतो, भारताने कुठेपर्यंत सहनशीलता दाखवावी? उत्तर स्पष्ट आहे, दहशतवादाला शून्य सहिष्णुता. भारताने आता केवळ सहनशीलता न दाखवता ठोस पावलं उचलली आहेत आणि यापुढेही उचलत राहील. यासाठी काय आवश्यक आहे? गुप्तचर यंत्रणा अधिक मजबूत करणे, सीमा सुरक्षा अभेद्य करणे, दहशतवादविरोधी कठोर कायदे लागू करणे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांवर दबाव आणणे आणि दहशतवादी वित्तपुरवठा रोखणे यावरही भारत काम करत आहे. वारंवार होणाऱ्या अतिरेकी हल्ल्यांनी आपल्या देशाची सहनशीलता तपासली, पण आता भारत केवळ सहन करत नाही, तर गरज पडल्यास चोख प्रत्युत्तर देतो. पुलवामा असो की अलीकडचा पहलगाम हल्ला, भारताने दाखवून दिलंय की गरज पडल्यास शत्रूच्या सीमांमध्ये घुसून दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन देणाऱ्या देशांना त्यांच्याच भाषेत चोख प्रत्युत्तर देण्याची क्षमता आपल्याकडे आहे. दहशतवादाची मुळं खणून काढणे हेच आपलं ध्येय आहे. या बदलामुळे भारताच्या संरक्षणाची आणि सुरक्षेची नवीन प्रतिमा तयार झाली आहे. आता दहशतवाद्यांना हे माहीत आहे की त्यांना भारताकडून कठोर प्रत्युत्तर मिळेल. दहशतवादाचा समूळ नायनाट करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने उभे राहणे हीच देशभक्ती. जय हिंद, जय भारत.